Ahmadnagar च्या अकोलेमध्ये हळदीच्या कार्यक्रमात 100 जणांना विषबाधा झाली आहे. विषबाधा झालेल्यांमध्ये 7 लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे. Akole तालुक्यातील करवंदरा मवेशी इथे ही घटना घडलेली आहे. हळदीच्या कार्यक्रमामध्ये 100 जणांना विषबाधा झालेली आहे आणि या विषबाधा झालेल्यांमध्ये 7 बालकांचा सुद्धा समावेश आहे. Ahmadnagar मध्ये Akole या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. हळदीचा कार्यक्रम होता ज्याच्यामध्ये 100 जणांना विषबाधा झाली आहे अशी माहिती कळते. करवंद्रा मवेशी या ठिकाणची ही घटना आहे. सध्या विषबाधा झालेल्या नागरिकांवर उपचार सुरू असल्याची दृश्य आपण बघतोय. आणखी अपडेट्स घेऊया प्रतिनिधी प्रशांत शर्मा यांच्याकडून. प्रशांत, ज्यांना विषबाधा झाली आहे त्यांच्या प्रकृतीविषयीचे काय अपडेट्स आहेत सध्या?
वृद्धी, ज्या लोकांना विषबाधा झाली होती त्यांना वेळीच रुग्णालयात दाखल करण्यात आल्यामुळे आता सगळ्यांची प्रकृती स्थिर आहे. ज्या 4 लोकांची प्रकृती अस्थिर होती त्यांना नाशिक येथे हलवण्यात आलं होतं, त्यांच्यावर नाशिक येथे उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती मिळते. मात्र मोठ्या प्रमाणात ही घटना लग्नाच्या जेवणातून विषबाधा झाल्याने समोर आल्याने त्यानंतर तातडीने Akole तालुक्यातील जे समशेरपूर, राजूर आणि खिरविरे इथलचे जे रुग्णालय आहेत, ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ठिकाणी या रुग्णांना आता हलवण्यात आलं होतं आणि त्यांना तातडीने त्या ठिकाणी उपचार दिले गेल्याने पुढची कोणताही अनर्थ घडलेला नाही.
जी प्रशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.